जुन्नर तालुका व परिसरात चोऱ्या, दरोडा तसेच इतर छोटे मोठे गुन्हे सातत्याने वाढतच असताना पोलिसांकडून समाधानकारक कामगिरी पाहायला मिळाली आहे. पुणे जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व नारायणगाव पोलिसांनी संयुक्तरित्या सापळा रचून ड्रग्ज वाहतूक करणाऱ्या एका आरोपीला शिताफीने पकडले आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी ओझरफाटा नारायणगाव येथे रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मंजर बशीर खान, राहणार शिपाई मोहल्ला, जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हा मारुती स्विफ्ट कारने नारायणगाव येथील ओझरफाटा येथे येणार असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार रात्री साडेनऊ वाजता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आरोपी मंजर बशीर खान याला नारायणगाव पोलिसांच्या मदतीने शिताफीने अटक केली. सुमारे चाळीस हजार रुपयांचे केवळ पाच ग्रॅम वजनाचे मेफेड्रोन ड्रग्ज व सुमारे तीन लाख रुपये किमतीची मारुती स्विफ्ट कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपीवर नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक नितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, पोलीस उपनिरीक्षक गणेश जगदाळे, नारायणगावचे पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस नाईक दिनेश साबळे, सचिन कोबल यांनी केली.